एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचे आयुष्य नक्की बदलू शकतो.
हा थांब बेटू, उठ साईडवर.
पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिते जय देवी जय देवी. हर अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी तेथे अपमान पावसी.
तर माझी सगळी पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी हरितालिके पूजेचा विसर्जन करून घेतला. त्यानंतर देवाला नमस्कार केलं आणि इथे डुगू बघा काय करतोय. तर मी जेव्हा नमस्कार करत होते तर तेव्हा तो सगळी फुलं माझ्या अंगावरती टाकत होता. तर असं त्याचा कारनामा सुरू होता.
हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या घरीसुद्धा गणपती बाप्पा बसतात. तर आता सध्या त्यांचे आगमन व्हायचे आहे आणि मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करणारच आहे. आणि डुगुना मागे बघा झोपलेला आहे. तर आता मी ना स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर आज मी करत असते पुरणाचा स्वयंपाक, पुरणाचेच मोदक बनवत असते. तर थोडीशी रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करणार. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मी तुम्हाला ना डेकोरेशन दाखवते. ओके, चल मीच केलेलं आहे फ्रेंड्स डेकोरेशन. तर तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे फ्रेंड्स, सिम्पल अँड शुअर. तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा. आता सध्या गणपती बाप्पाचे आगमन व्हायचे आहे.
त्यानंतर मी डुगूला झोपवलं होतं आणि मला स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर आज मी पुरणाचा स्वयंपाक करत असते, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. तर इथे चण्याची डाळ मी भिजत टाकलेली होती, किमान चार तरी तास मी भिजत ठेवलेली होती. त्यानंतर इथे ऑलमोस्ट माझा स्वयंपाक झालेला होता, भातही झाला होता आणि कढी पण बनवून झालेली होती. आता मी पोळ्या बनवायची तयारी करत होती. त्यानंतर पोळ्या वगैरे झाल्या तर तितक्यातच ना डुगू उठला, तर मग त्याचंच लाड करत बसली, कारण थोडा वेळ तरी त्याला टाईम द्यावं लागत होतं. आणि आता गणपती बाप्पाला थोड्या वेळातच घरी आणणार होते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हॅलो हॅलो वन हॅलो वन डुगू उठला. डुगू आज किती तास झोपला? <laughs> एकच घंटा झोपला डुगू, है ना डुगू? डुगू एकच तास झोपला ना तू? हो की नाही? एकच तास झोपला डुगू, माहिती आहे का? एकच तास झोपला फ्रेंड. हो.
आणि कामं सोडून आता डुगूचे लाड करत बसा, हो ना? बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय कर डुगू. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. वाव, मोठा गोड. तू घे आईची पा घे, मला मला पा दे, मला पा दे, पा दे, मला पा दे. बाय.
तर कुकर वगैरे लावून घेतला होता आणि आता मला फक्त भाजी बनवायची होती. तर आता मसाला वांग्याची भाजी बनवणार होती थोड्या वेळातच. आणि जेवढं म्हणजे मला व्हिडिओ बनवता येत होतं तेवढंच मी व्हिडिओ बनवत होती, कारण व्हिडिओ बनवताना खूप टाईम होतो, त्यामुळे मग मला पटापटा आवरायचं होतं आणि मी एकटीच करणारी होती, तर त्यामुळे डुगूलाही बघायचं होतं आणि मग हे सगळं स्वयंपाकसुद्धा करायचं होतं. तर इथे मी पुरणाचीच तयारी करत होती. त्यानंतर गूळ, इलायची आणि मीठ वगैरे टाकून घेतलं आणि छान पुरणला पुन्हा तुपामध्ये भाजून घेतलं आणि आपला पुरण असा मस्त तयार आहे. नंतर आमचा नेबर डुगूला खेळवायला आला होता वंश, तर मी ना शूट करत होते, तर तो म्हणाला की काकी मीच शूट करून देते तुमचा व्हिडिओ. मी जेव्हा मोदक बनवत होते तर तो ना शूट करत होता. खूप छान आहे वंश. <laughs> तो ना मुंबईला राहत असतो. तर त्याला मी तेच विचारत होती की तुला आठवण येतो का रे आमची, तर तो ना मस्त असा बोलत होता आमच्यासोबत.
हात नाही डुगू, हे घे, हे घे, हे हा वाला घे. असंच खातो तू?
कच्चा खातो हा.
कच्चा खातो का रे? बस बेटा झाला.
त्यानंतर माझी सगळी कामे वगैरे आवरलीत आणि आता गणपती बाप्पाचे आगमन होणार, तर मला सगळी तयारी करायची होती. त्यानंतर मी स्वास्तिक वगैरे काढून घेतलं आणि इकडे गणपती बाप्पाच्या येण्याची तयारी करायला लागली. तर डुगू आणि वंश छान खेळत होते दोघेही आणि ना मस्त मध्ये मध्ये वंश शूट पण करत होता व्हिडिओ, तर त्याच्यामुळे मला भरपूर मदत झाली.
इकडे बघ वंश दादाकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ डुगू, वंश दादा, वाव छान दिसते ना. हा चलो चलो, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा जा जा तू वंश दादा सोबत खेळायला जा बरं. हे वंश, चला चला चला, जा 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 फिरायला फिरायला, मग थोड्या वेळात ये. हा बाय डुगू. तर असे आम्ही सिंपल मस्त असे रेडी झालेले आहोत. अगदी सिंपल झालो, काहीच मेकअप केलेला नाही आहे, थोडीशी लिपस्टिक लावली बस. आणि डुगूचा लुक कसं दिसतोय, डुगू कसं दिसतोय सांगा कमेंट सेक्शनमध्ये. चलो अभी गणपती बाप्पा आएंगे, ढिंचक ढिंचक करेंगे, गणपती बाप्पा आएंगे. हाँ.
लावतो. बोलो गणपती गजानन महाराज की जय.
चल डुगू, ये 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 ये.
चला चला चला.
आणि फायनली आपल्या गणपती बाप्पाचे आगमन झाले, आपल्या घरी पाहुणे आले आणि खरंच इतकं घर भरून गेलं ना, इतकं छान वाटत होतं, खूप सुंदर असं वाटत होतं.
बघू इकडे इकडे बघू, येऊन गेले.
हा, ये ये ये, हे बघ हे बघ.
तोंड काढ बरं, तोंड काढ बरं.
नाही, आधी तिथे ठेवायचं, मग तोंड काढायचं असते. हा बापा, अरे कसा करतो डुगू तो? ये.
तर ना डुगू इथे रडत होता. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते त्याचा किस्सा कसा झाला. तर तर कार्तिक गणपती बाप्पाला घेऊन आले, तर त्याला असं वाटलं की बाबा कोणाचा लाड करणार, आता कोणाचा लाड करत आहे, तर त्याला ते तसंच वाटत होतं, म्हणून तो ना रडायला बसला. आणि आपले गणपती बाप्पा बघा कसे दिसत आहेत, तर किती सुंदर दिसत आहेत. तर कार्तिकनी गाईवरची मूर्ती आणली होती आणि हे आमचं दुसरं वर्ष आहे गणपती बाप्पाचे आगमनाचे. पहिल्या वर्षी जेव्हा डुगू छोटासाच होता आणि हा आता दुसरा वर्ष आहे. तर जेव्हापासून डुगू जन्माला आला तेव्हापासूनच आम्ही गणपती बसवतो, तर हा आमचा दुसरा वर्ष आहे. त्यानंतर ना छान आता मला आरतीची तयारी करायची होती, तर आता इकडे सगळं आवरायचं होतं. आरतीची तयारीसाठी मी लागलेली होती. इथे छान कलश स्थापन करून घेतलं, त्यानंतर दिवे वगैरे लावून घेतलेत आणि आपले गणपती बाप्पा किती गोड दिसत आहेत, तर खूपच सुंदर दिसत होते. आणि जेव्हा ते आलेत आपल्या घरी तेव्हा बघा त्यांचं रूपच असं चेंज झालेलं आहे, असे एकदम फुलून दिसत आहेत. त्यानंतर इथे कार्तिक सगळ्यांना बोलवायला गेले होते. मी इकडे सगळं आवरत होती, तर त्यामुळे ते सगळ्यांना बोलवायला गेले होते आरतीसाठी. आणि ते वंश शूट करत होता. वंशमुळे मला भरपूर मदत झाली आणि तो डुगूलासुद्धा मध्ये मध्ये बघत होता. त्यानंतर ना इथे सगळेजण आलेले होते आरतीला. तर आता त्यानंतर सगळे मिळून आम्ही मस्त अशी आरती केली.
पुरे चरणी घागरिया जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना स्फूर्ती, जय देव जय. धरती तामनपणीवर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाई सजना, संकष्टी पाहावे निर्माही रक्षावे सुरहर वंदना, जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना स्फूर्ती, जय देव. वटपाई सजना, संकष्टी पाहावे निर्माही रक्षावे सुरहर वंदना, जय देव जय विक्राळ ब्रह्मांडी माळा शंकरा हो स्वामी शंकर आरती वाळू भावती वाळू तुझ गौर गौरा जय देव जय देव. हरी मासे सुतकारी कोटीचे बीज वाके उंचारी रंगबीरग नाम बाबाचे मंकरा हो स्वामी शंकर आरती वाळू भावती वाळू तुझ गौरा जय देव.
देवी दैत्य सागर मंथन केले, त्यामागे अवतीर्ण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकर. आरती ओवाळू भावती ओवाळू गौरा देव. आणि रविवार आहे ना, तुझ्या आतून दुश्मन ओवाळा ओवाळा माझ्या श्रीरामाचा गंभीर शेषा नवनी तत्वाच्या नवनी तत्वाच्या करून लाविल्या निराधार
ओवाळा माझ्या सद्गुरू माझ्या ज्योती लावला सुख कशी
या कला
हरली निर्गुण उपासक निर्गुण उपासक भगवंतेशा माझ्या इंद्रशेषा दास म्हणजे बाप आता करा.
कशी ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुणा माझ्या सावराणा.
ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा माझ्या सावरा राणा.
प्रचलित पाचा प्रचलित पाचा ज्योती लावना नाना.
निळा काळू
केसिया कलाडी केसिया कलाडी सन्ना नित्या प्रकट सन्ना नित्या प्रकट माझी सद्गुरू माऊली. सोळा दांडे बाकड तोंड्या काळ्यांचेरी अरे काळ्यांचेरी नक्की त्यांचा डोल डोला बसवली. नाजगराचा वेढा कैसा घातला वेढा कैसा घातला तुका बंदे बाप.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.